नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राजमुलगे, राहणार बार्शी, आपणापुढे पुणे जिल्ह्यातील पवना धरणावरून अंदाज देत आहे. सदर अंदाज पुढीलप्रमाणे. सध्या अरबी समुद्रात जे चक्रीवादळ तयार होणार होते ते वातावरणातल्या बदलामुळे तयार होऊ शकत नाही. त्याचे फक्त कमी दाबाच्या क्षेत्रात राहण्याची शक्यता असून सदर कमी दाबाचे क्षेत्र हे आपल्या कोकण विभागातील रायगड व रत्नागिरी जिल्ह्याच्या मधून राज्यात येण्याची शक्यता असून त्यामुळे येत्या चार ते पाच दिवसात राज्यात मुंबई उपनगरात, कोकणात, पश्चिम महाराष्ट्राच्या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून ते त्या बाबतीत मी सदर अंदाज रोज देतच असतो, त्याप्रमाणे मी दी तसेच मी जूनमधील पावसासंदर्भात माहिती देण्यासाठी पण आलो आहे. दिनांक पाच जून ते दहा जून दरम्यान राज्यात मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच जून महिन्याच्या पंधरा जून ते वीस जूनपर्यंत थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता आहे. जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात एखादे डिप्रेशन तयार होण्याची शक्यता असून त्यामुळे राज्यात पावसाची शक्यता आहे. या सर्व गोष्टीचा विचार केला असता शेतकरी बंधूंना एकच सांगू इच्छितो की आपण जर मृगात पेरणी केली तरी ते चालण्यासारखे आहे. सदर माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.